हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथे मी आज तुम्हाला सांगणार आहे आपल्या देवघरातील मूर्त्या न साबण वापरता, न सोडा वापरता, न पितांबरी वापरता शास्त्रशुद्ध पद्धतीने कसे साफ करायचे, स्वच्छ करायचे देव आपल्या देवघरातील. त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत इथे 1.5 लिंबू, आपण जे रोजच्या जीवनात वापरतो ते खायचं मीठ आणि दही. दही ही 2 ते 3 दिवसाची आंबवलेली आहे. आणि इथे 2 चमचे घेतलेले आहे बेसनचं पीठ. एक प्लेट घेतलेला आहे मी, त्या प्लेटामध्ये मी <clears throat> दही घालणार आहे. त्याच्यामध्ये मीठ, दही, बेसन घालणार आहे, वरून लिंबू पिळून घेणार आहे आणि ते मिश्रण चमच्याने व्यवस्थित असं कालवून घेणार आहे. आपण ज्या दुकानातल्या पितांबऱ्या, साबण वापरतो, जे म्हणजे रासायनिक पदार्थाचा वापर करतो केमिकलयुक्त, त्याच्यामुळे मूर्त्यांना म्हणजे परिणाम होतो त्याच्यावर, मूर्त्यांवर बोचट होतात, म्हणजे त्यांचे नाक, कान, डोळे हे सगळे घासले जातात व ते नाक कान व्यवस्थित दिसत नाहीत, रेखीव दिसत नाहीत, त्याच्यामुळे त्या बोथट होतात. आणि शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की बोथट मूर्त्या देवघरात पुंजू नये, म्हणून आपण बोथट झालेल्या किंवा तडा गेलेल्या मूर्त्या देवघरात ठेवत नाहीत. मग मूर्त्यांचं पावित्र्य कसं जपायचं, तर आपण घरात जे किचनमध्ये उपलब्ध असतं, सगळ्यांच्याच किचनमध्ये उपलब्ध असतं, हे स्वयंपाकघरात उपलब्ध असतं, लिंबू, खायचं मीठ, लिंबू, दही आणि बेसनचं पीठ हे सर्वांच्या घरी उपलब्ध असतं. तर या कमी साहित्याचा वापर करून, या 4 गोष्टींचा वापर करून आपण एक हे बनवायचं आहे, म्हणजे बेस बनवायचा आहे आणि ते सर्व मूर्त्यांना हाताच्या साहाय्याने लावून घ्यायचं आहे. जे लिंबू आपण त्याच्यामध्ये पिळतो तर तो लिंबू फेकून न देता त्याचा वापर करायचा आहे आपल्याला. आणि हे शास्त्रयुक्त पद्धती म्हणजे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की पूर्वी अंगाला बेसन लावून आंघोळ करायचे हे वगैरे, म्हणून मग बेसनाचा उपयोग इथे सुद्धा आपण करू शकतो. एवढंच काय तर त्याच्यामध्ये आपण हळदसुद्धा मिक्स करू शकतो. जसं फेशियल करताना आपण चेहऱ्याला लावतो, चेहरा उजळण्यासाठी बेसन आणि हळद, त्याप्रमाणे आपण इथे हळदीचा उपयोग देखील करू शकतो. अजूनच मूर्त्यांना चमक येते, पण मी इथे हळद स्किप केलेली आहे. हळद वगैरे टाकून एखादं उटणं तुम्हाला तयार करून दाखवीन मी देव मूर्ती घासण्यासाठी, ते नंतरच्या व्हिडिओमध्ये टाकेन तुम्हाला. तर इथे मी जे बेस तयार करून घेतलेला आहे दह्याचा वगैरे, तो बेस आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, माझ्या हातात छोटंसं जलपात्र आहे, हे पिंडीवर ठेवायचं अभिषेक वगैरे करताना, ते कसं होतं. आणि मी फक्त ते थोडंसं बेस अप्लाय केलेलं आहे त्या ह्याच्यावर, ते किती जलपात्र चमकत आहे पहा, तुम्ही पाहू शकता.
अशा प्रकारे आपण हाताला इजा न पोचवता, मूर्त्यांना इजा न पोचवता आपण देवघरातल्या मूर्ती, देवी देवतांच्या मूर्त्या स्वच्छ करू शकतो अगदी लखलखीत. हे पहा, फक्त थोडंसं अप्लाय केलेलं आहे आणि कशी चमक आलेली आहे त्यांना. शिवाय आपल्या हातसुद्धा काळेकूट होत नाहीत आणि खरखरीत खसरबरीत होत नाहीत. हे खूप छान बेस आहे बरं का. सर्वांनी एकदा जरूर करून पाहावं, मला असं वाटतं. खूप छान आहे. सर्व मूर्त्यांवर मी अप्लाय करून घेते. आपल्या देवघरातल्या मूर्त्या चिकट चिवट असतात, म्हणजे आपण दिवा वगैरे लावतो, परत तेच हात आपला देवाला वगैरे लागतो, तर देवघरातील मूर्त्यांना चिकट चिवट डाग पडलेले असतात, ते सुद्धा या बेसने जातो. आणि आपण इथे लिंबाचा यूज केल्यामुळे चिकट चिवट डागसुद्धा निघतात त्या. आणि आपण देवांना हळदी कुंकूचा वगैरे वापर करतो, तर ते सुद्धा लाल डाग, हळदी कुंकूचे डाग निघून जातात लिंबाचा वापर केल्यामुळे. आता हे लिंबू मी जे साईडला पिळून ठेवलेलं आहे ते फेकून न देता त्याचा घासणीच्या म्हणजे घासणीप्रमाणे त्याचा उपयोग करणार आहे. त्याच्या साहाय्याने मी देव घासणार आहेत. देवांना इजाही पोचणार नाही आणि देव शार्प असे छान घासले जातात, एकदम स्मूथली घासले जातात. त्यांना काही इजा होत नाही, काहीही होत नाही आणि बोथटसुद्धा होत नाहीत या बेसमुळे देव. नाहीतर आपण जी पितांबरी वापरतो त्याच्यामुळे आपण देव घासतो खरं आहे, पण देव स्वच्छही निघतात तेही खरं आहे. पण जे देव आपण घासतो स्वच्छ निघतात ते बरोबर आहे, पण ते आपण जी घासतो पितांबरीने तर त्याच्यामुळे देवाची झीज होते, देवाची झीज होते, देव बोथट होतात, म्हणजे त्यांचे नाक कान हे पूर्ण असे शार्प होतात. मग ते काय करायचं तर या बेसचा वापर करायचा आपण. एक आठवड्याला एकदा जरी केलं तरी बस आहे, भरपूर आहे. ज्या दिवशी आपल्याला पूजा करायची असेल त्या दिवशी हा बेस आपण वापरून देव स्वच्छ करून घेऊ शकतो. आणि याच्या अप्लायमुळे या बेसच्या देव खूप छान अशी निघतात. आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यावर मी तुम्हाला दाखवते पुढे. मी आधी सर्व देवदेवतांना सगळ्यांना लावून घेते हे बेस आणि 2 मिनटं ठेवणार आहे. त्याच्यानंतर या लिंबाच्या साहाय्याने मी थोडंसं घासून घेणार आहे, जेणेकरून जो चिकटपणा चिवटपणा आहे मूर्त्यांना पण बसलेला तो लगेच निघून जातो. आणि इथं थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं आहे. कोमट पाणी जर घातलं की मग ते पूर्णच असं चिकटपणा चिवटपणा लगेच निघून जातो. इथे ऑलरेडी आपण लिंबाचा पण वापर केलेला आहे आणि वरून कोमट पाणी असल्यामुळे देव खूप निखळून स्वच्छ निखळून येतात आणि देव खूप छान असे म्हणजे हे होतात, सुंदर असे मूर्ती दिसतात देवाची. स्वच्छ ओल्या देव धुतल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आणि मग ठेवायचे. त्यांना 3-4 दिवस काहीच होत नाही, मूर्त्या लखलखीत एकदम स्वच्छ दिसतात. आपण इथे तांब्या पितळेची तर देव स्वच्छ करू शकतोच, त्याबरोबर जे आपल्या देवघरात वापरात येणारे, जे देवासमोर ठेवले जाणारे नैवेद्यासाठी, परत देवाला पाणी वगैरे ठेवतो ते तामण, पेले, तांब्याचे तांब्या, ताटल्या वगैरे, तामण हे सगळे या लिक्विडने, या बेसने स्वच्छ करू शकतो. त्याच्यामुळे खूपच अजून निखरून येते. तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवेन की माझ्या देवघरातील मी तांब्या वगैरे कसा स्वच्छ केलेला आहे या बेसमुळे. आणि एक मिनटंही वेळ लागलेला नाही, फक्त थोडंसं हाताने अप्लाय केलं आणि लगेच त्याला चमक आली. शिवाय आपले हातही सुंदर रेखीव तसेच राहतात, ते काळे वगैरे होत नाहीत, खरबडीत होत नाहीत. नाहीतर पितांबरी वगैरे लिक्विड्स केमिकलयुक्त पितांबरी वगैरे साबणाने देव स्वच्छ केल्यास हाताला असे काळ्या चिरा वगैरे पडतात, त्या चिरा वगैरे पडत नाहीत. आपला हात देखील सुंदर असतात, मऊ असं असतात. पण या बेसमुळे देव खूप छान निघतात. एकदा सर्वांनी जरूर अप्लाय करून पाहावं, करून घरात यूज करून पाहावं, खूप छान आहे आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही देव वगैरे स्वच्छ करायला. पटकन काम मिनटात होऊन जातं हे. आणि हे बेस आपण 1-2 दिवस तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो, नंतर त्याचा वापर करू शकतो. असं नाही की लगेच वापर करून लगेच हे करू शकतो, पण करू शकतो. डबा बंद ठेवायचा, डबा बंद जो प्लॅस्टिकचा डबा येतो एअरटाईट, त्या डब्यामध्ये ठेवून ते फ्रीजरमध्ये ठेवू शकतो आपण आणि त्याचा उपयोग नंतर करू शकतो. खूप छान असा उपयोग पण होतो त्याचा, ते म्हणजे वापरात येतं, पण असं नाही, खूप छान अशा मूर्त्या छान निघतात या बेसमुळे, जे आपण तयार केलेला आहे देव स्वच्छ करण्यासाठी. काही मूर्त्याची जडणघडण ही खूप आखीव रेखीव असते, तिथपर्यंत त्या चिरांमध्ये वगैरे आपले हात जाऊ शकत नाही. तर त्याचं स्क्रबर म्हणून लिंबू काम करतं. लिंबाच्या साहाय्याने आपण ते घासल्यास त्या रेखामध्ये म्हणजे चिरांमध्ये वगैरे लिंबू व्यवस्थित घुसलं जातं आणि तिथली देखील घाण स्वच्छ निघते. आणि थोडंसं वर कोमट पाणी करून धुतल्या असल्यास मूर्त्या खूप स्वच्छ निखळ निघतात. मी इथे थोडंसं कोमट पाण्याचा वापर करणार आहे. हे पहा, चांदीची माझी गणपतीची मूर्ती पण किती सुंदर निघालेली आहे. लिंबाच्या साहाय्याने मी त्याला घासत आहे. एकदम पांढरी लखलखीत निघालेली आहे. खूप सुंदर अशी चांदीची पण मूर्ती निघाली आहे स्वच्छ. ताईंनो, मैत्रिणींनो, प्लीज माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहायला विसरू नका. तुम्हाला लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट लिहायला एक मिनटं देखील लागणार नाही. प्लीज मला तुमच्या सबस्क्राईबची, लाईकची, शेअरची आणि कमेंटची भरपूर गरज आहे. माझं चॅनेल ग्रोथ होण्यासाठी मी तुमच्या पुढे म्हणजे विनंती करते की माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहा. माझं चॅनेल ग्रो होणे भरपूर गरजेचं आहे. ते सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा बरं का. सबस्क्राईब न करता जाऊ नका प्लीज. तुमच्यापुढे मी विनंती करत आहे एक छोटी बहीण म्हणून माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईबची, लाईकची खूप गरज आहे मला. हे पहा कशी भांडी निघत आहेत.
<clears throat> तांब्याचा तांब्या लगेच अप्लाय केला आणि लगेच हे केलं. आता मी इथे थोडंसं कोमट पाणी करून धुवून घेणार आहेत मूर्त्या. हे पहा, कोमट पाणी टाकल्यास मूर्ती किती स्वच्छ निघत आहेत. तुम्हाला मी दाखवते माझ्या हातात मूर्ती. हे पहा, किती स्वच्छ निघालेली आहे. ही देवीच्या मूर्त्या आहेत. ही कर्नाटकमधील देवी आहे, भाग्यवंती माता म्हणून तिची मूर्ती आहे ही. लक्ष्मीची मूर्ती वगैरे किती छान निघालेली आहे, चांदीचा गणपती वगैरे या बेसमुळे. खरंच तुम्ही एकदा अप्लाय करून पाहावं आणि मग मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, कसा वाटला. काही चुकलं माकलं असेल तर प्लीज लहान बहीण म्हणून मला माफ करा. मी ही नवीनच आहे यूट्यूबर. माझ्या बोलण्यातून वगैरे काही अपशब्द वगैरे गेला असेल तर मी मनापासून जाहीर माफी मागते. चुकलं असेल वगैरे तर माझ्या मनापासून जाहीर माफी मागते. आपली लहान बहीण समजून मला माफ करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, चांगले कमेंट लिहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.